10 वर्षे मोदीजींनी काम केले हे जर बघितले तर 400 पार होण्यास काहीही अडचण नव्हती, असे मत लोकसभेचे भाजपाचे नांदेडचे पराभूत उमेदवार माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी व्यक्त केले आहे. पराजय झाल्यानंतर देखील त्यांनी मतदारांचे आभार व्यक्त करण्यासाठी दिनांक 11 जून रोजी बिलोली या ठिकाणी आनंद गार्डन या ठिकाणी सभा आयोजित केली होती.
या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मणराव ठक्करवाड, माजी जिल्हा परिषद सदस्या डॉक्टर मीनाताई खतगावकर आदींनी मनोगते व्यक्त केली. यापुढे बोलताना माजी खासदार चिखलीकर म्हणाले, आता आपण विचार करतो 400 पारचा नारा देणे चुकले का? 7 टप्प्यात निवडणूक घेणे ही चूक झाली का? असे अनेक तर्कवितर्क काढतो, परंतु याचे आत्मपरीक्षण जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत भविष्यातील कुठलीही निवडणूक आपल्याला सोपी जाणार नाही. म्हणूनच देशाचं नेतृत्व करत असताना कोणालाही विकासाच्या कामाची गरज नाही, असे मत यावेळी चिखलीकर यांनी व्यक्त केले आहे आणि बिलोली तालुक्यातील मतदारांचे आभार मानले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य बालाजी बच्चेवार, श्रावण पाटील भिलवंडे, यादवराव तुडमे, भाजपाचे तालुका अध्यक्ष चंद्रशेखर पाटील सावळीकर, राष्ट्रवादीचे नागनाथ पाटील सावळीकर, शिवसेनेचे बाबाराव पाटील रोकडे, विजय कुंचनवार, नागनाथ तुम्मोड, सुभाष पवार, लक्ष्मण शेट्टीवार, संजय भोसले, रिपाईचे तुळशीराम भुरे, रोहित पाटील आडगेकर, उमाकांत गोपछेडे, शंकर काळे, राजेंद्र रेड्डी तोटावाड, शांतेश्वर पाटील लगुळकर यांच्यासह मोठ्या संख्येने भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रथम आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्याने आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं स्वागत केलं पाहिजे की तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांचा शपथविधी झाला. आता मोदी साहेबांच्या संदर्भामध्ये तर्कवितर्क खूप लढवले गेले. वर्तमानपत्रामध्ये, चॅनलमध्ये बातम्या आपण बघितल्या. कमी जास्त संख्या झाली असेल, निवडणूक आहे, कामं केल्यामुळं माणूस निवडून येतो या विचाराचा आता मी राहिलो नाही, कारण वातावरणावर निवडणूक आहे, कामावर निवडणूक नाही. 10 वर्ष आदरणीय मोदी साहेबांनी जे काम केले हे जर बघितलं तर 400 पार व्हायला काही अडचण नव्हती. आता आपण खाजगीत बसल्या बसल्या चर्चा करतो की 400 पारचा नारा देणं चुकलं का?
7 टप्प्यामध्ये निवडणूक घेणे चुकली का, मग हा कुठं चुकला, तो कुठं चुकला, याच्या संदर्भातली चर्चा करतो. आणि खाजगीमध्ये तुम्ही असाल, मी असेल, आपण एक चवीनं चर्चा करायला लागलो की विशिष्ट समाजाने एक लाईन लावून मतदान केलं, पण आपल्या मनामध्ये असा विचार केला की त्या समाजाने एक लाईन लावून मतदान केलं, मग आपण का केलं नाही? याचं आत्मपरीक्षण जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत भविष्यातली कुठलीही निवडणूक तुम्हाला सोपी नाही. म्हणून देशाचं एवढं नेतृत्व करताना, एवढे कामं केले असताना त्या माणसाची संख्या एवढी कमी होते, याच्यावरून कोणालाही विकासाच्या कामाची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. नांदेडच्या संदर्भानं आपण चर्चा केली, अनेक मान्यवरांनी माझ्याबद्दल चांगल्या भावना व्यक्त केल्या, मी सर्वांचा आभारी आहे. अनेकांना बोलायचं होतं, पण मी एक ठरवलं की कुठल्याही बैठकीमध्ये उणे दुने काढायसाठी बैठक ठेवायची नाही. कोणी काम केलं नाही, कोणी काम केलं, मग त्यांनी काय केलं नाही, त्याला फाटे फोडण्यापेक्षा झालेल्या चुका दुरुस्त करून पुढे काय काम करताय. पण मी तुम्हाला अतिशय नम्रपणानं सांगणार आहे, मी 17 निवडणुका लढवल्या, हे माझा दुसरा पराभव. पण मी या निवडणुकीत एक ठरवलंय की माझ्यासाठी ज्यांनी इमानदारी केली त्याच्यासाठी एक पाऊल पुढे जाऊन मी इमानदारी करणार आहे, आणि माझ्यासाठी ज्यानं बैमानी केली त्याच्यासाठी एक पुढे जाऊन बैमानी करणार आहे. म्हणजे बैमानीलाही मागे नाही, इमानदारीलाही मागे नाही, ही भावना ठेवून काम करणारा मी कार्यकर्ता आहे. कांद्याला बिस्मिल्ल्याची गरज नाही. कधी कोणाचा कांद्याचा बिस्मिल्ला करायचा प्रताप पाटलाला चांगलं कळतं, पण कोणी एवढं मस्तीत राहायची काही गरज नाही. पण त्याच्यामुळे काय होते की ज्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी काम केलं त्याच्यावर अन्याय होण्याची शक्यता निर्माण होते. आज कार्यकर्त्यांनी अतिशय नम्रपणानं, अतिशय प्रामाणिकपणानं काम केलं. एकाही कार्यकर्त्याच्या संदर्भात माझी वैयक्तिक तक्रार नाही, कारण मी बघत होतो आपले कारण खूप वेगळे. अशोकरावजी चव्हाणांचा प्रवेश झाला, जेव्हा प्रवेश झाला तेव्हा आपण काय चर्चा करत होतो की नांदेडची जागा 2 लाखांनी देऊ. लगेच दुसऱ्या दिवशी अशोकरावजी चव्हाण आणि डॉक्टर अजितजी गोपछडे यांना राज्यसभेवर घेतलं. प्रत्येकाला वाटलं की आता ही लीड याच्यात आणखी वाढणार आहे. ही भावना होती, ती काही चुकीची नव्हती. पण त्याच्यामुळे गंमत अशी झाली की नगरपालिकामध्ये, महानगरपालिकेमध्ये विशेषतः जी भारतीय जनता पक्षाची जुनी टीम होती.
प्रतिनिधी दादाराव इंगळे, NTV news Marathi, Nanded.